नमस्कार.
नमस्कार.
अ, काका, काय नाव तुमचं?
पोपट नाना कोपनर,
पोपट नाना कोपनर. गाव कोणतं?
लिंपणगाव,
लिंपणगाव. अ, कोणत्या तालुक्यामध्ये येतं?
श्रीगोंदा तालुका.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये येतं. बरं, आपल्याकडं साधारणतः तुम्ही दोन हजार वीस मध्ये आले होते.
हा.
दोन हजार वीस मध्ये पहिली तारीख आहे सतरा दोन दोन हजार वीस मध्ये, आणि आता मग तुम्ही परत आले.
हम्म. हा.
मग त्यावेळेस तुम्हाला काय काय त्रास होत होता?
त्यावेळेस मला असं उठायला बसायला येत नव्हतं, चालायला बी येत नव्हतं, लय त्रास होत होता.
हो हो.
झोपलं तरी बी ते ठणूक थांबत नसे आणि बसलं तरी बी थांबत नसे.
अच्छा. बर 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 बर. आणि कशामुळे झालं होतं, काय झालं होतं?
काय एक रोपाच्या गुणी उचललेलं निमित्त झालं, कांद्याच्या रोपाची गुणी भरून उचललेली,
हा हा. बरोबर बरोबर बरोबर.
तिथून पुढं ते दुखायचे लागलं ते थांबानाच.
बर बर बर. मग त्याची जी तपासणी केली, एम आर आय काढला, त्याच्यामध्ये काय आढळलं होतं तुम्हाला?
हम्म. हा. त्याच्यात ते दौंडच्या डॉक्टरनी सांगितलं होतं की बाबा त्याच्यात गादी सरकली मणक्याची, म्हणून त्याचं ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन करावं लागेल चौथ्या पाचव्या मणक्याची.
हम्म. हा हा.
बर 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 बर. आणि मग आपला पत्ता कसा मिळाला तुम्हाला?
आपला पत्ता आधीवर पाटाच्या एक माणसाकडून भेटला होता, बा बावजाईसाठी, बावजाईचं दुखत होतं त्यावेळेस, मग ते बावजाईला इथं घेऊन आलतो त्याच्यामुळं.
बर. हो हो हो. त्यांचा बी असाच त्रास होता.
हा, मग ती इथं क्लिअर झाल्यामुळं मग म्हणलं आपल्याला दुसरीकडे कुठं जायचंच नाही, मग इथं आलो.
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
आणि मग इथं आल्यावर काय काय फरक जाणवला तुम्हाला?
इथं फरक होत होत गेला ना, जसे गोळ्या औषधं लागू होते तसे थेरप्यानी आणि त्या गोळ्यांनी.
बर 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 बर. बर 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 बर. सुरुवातीला चालता येत नव्हतं समजा.
हा, सुरुवातीला चालताच येत नव्हतं.
बरोबर.
त्यातले त्यात आपण ते ॲडमिट झालो तिथून पुढे तर क्लिअरच झालं.
हा हा हा.
त्याच्या अगोदर तरी म्हणजे काय वेळेस कमी काय वेळेस जास्त असं व्हायचं, पण ॲडमिट झाल्यापासून पुढे क्लिअर झालं एकदम.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. थेरपी करण्यासाठी.
हम्म, हा
तर पेशंट आपण एल फोर एल फाईव्ह साठी पाहिलं होतं. साधारणतः सतरा दोन दोन हजार वीस, चार वर्ष झाली आपल्याला आपल्याकडे आलेलं.
हा
श्रीगोंद्यामधून लिंपणगावमधून आलेले पेशंट आहे. पोपट कोपनर सरांचं नाव आहे. तर ह्या पेशंटवरती एल फोर एल फाईव्ह वरती आपण ट्रीटमेंट केली होती. चौथ्या पाचव्या मणक्यातली गादी सरकून शिर दबली होती. आज पेशंट पूर्णपणे चालतंय फिरतंय.
हा हा.
चालून दाखवा आमचे जे एक, हा हा.
तो तो काय त्रास तसा नाहीच आहे आता,
आता चालण्या फिरण्यामध्ये काहीच नाही आणि काम वगैरे व्यवस्थित करतात.
काही कुणाला त्रास नाही अजिबात, सगळं करतोय, बोजा बी उचलतो एवढा तेवढा, एकदम नाही असं काहीच नाही.
बरोबर बरोबर. शेतीचं वगैरे सगळं काम जमतंय.
हा हा हा.
तर या पद्धतीने आपण एल फोर एल फाईव्ह वरती ॲक्युपंक्चरद्वारे उपचार केले आणि आनंदी आहात का नाही मग?
आनंदीच आहे आता, नाही तर ऑपरेशन केलं असतं तर मग नसतं आनंदी झालं.
<laughs> मग नसते झाले.
बरेच जणांचं ऑपरेशन करून डबल डबल करावं लागले ते त्यांना.
हो हो हो. फेल होतात, पुढं काय होतात.
हा हा हा.
तर या पद्धतीने आपण पेशंटवरती उपचार केले आणि फायदाही जाणवतोय. या पद्धतीने आपणही आपल्याला जर का त्रास असेल एल फोर एल फाईव्ह मध्ये डिस्बलचा, सायटिकाचा, तर आपण हे उपचार करून पाहू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.